राज्यातील शेतकरी बांधवांना एक अत्यंत अतिशय आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी समोर आली आहे की राज्य सरकारने अनुदान, अतिवृष्टीचं अनुदान दिलेलं आहे, रब्बीचं अनुदान दिलेलं आहे, टप्प्यावर टप्प्यावर का पीएम किसानचे पैसे पण वितरित झालेले आहेत. आता सर्व शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की बाबा जे पीक विमा जे येणार आहे त्याचं नेमकं झालं काय आणि कधी मिळणार आहे pik Vima, याचं सर्व शेतकऱ्यांना लक्ष केंद्रित झालेलं आहे. याचा आपल्याला सविस्तर डिटेल आणि कशा पद्धतीने पीक विमा मिळणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्याला याच्यासाठी पात्र शेतकरी आहेत आणि कोणकोणत्या अटी याच्यामध्ये रद्द केलेल्या आहेत याचं सविस्तर डिटेल सर्व काही गोष्टी आपण याच्यामध्ये गोष्टी क्लिअर करणार आहोत. pik Vima कधी मिळणार आहे सर्व शेतकऱ्याचा प्रश्न एकच आहे. त्याच्यानंतर पीक कापणी प्रयोग अंतिम टप्प्यात आहे, लवकरच pik Vima कधी जमा होणार व पीक कापणी प्रयोगात अंतिम टप्प्यात खरीप हंगामाच्या 2025 चा pik Vima शेतकऱ्याला मिळणार की नाही याचे उत्तर परिपूर्ण पीक कापणी प्रयोगाच्या अंतिम अहवालावर अवलंबून असते. म्हणजे जे पीक कापणीच्या नंतर जे अहवाल ठरवलं जातं त्याच्यानंतर आपल्याला पीक विमा भेटणार का नाही हे ठरवलं जातं. शासनाच्या निश्चित केलेल्या उंबरठ्यावर उत्पन्नापेक्षा जर कापणी प्रयोगाची हाती आलेल्या अंतिम उत्पन्न कमी आढळल्यास तसेच शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळतो. ही आकडेवारी पीक विम्याच्या अंतिम निर्णय ठरवत असते. सर्व शेतकऱ्यांना, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लक्ष द्यावं या पीक कापणीच्या अहवालात लागू करण्याला राहिलेला आहे. जर विविध पिकाच्या आकडेवारीसना सद्यस्थिती आणि अंतिम मुदतीवर उडीद, बाजरी आणि मका यासारख्या पिकाचे पीक कापणी प्रयोग पूर्ण झाले आहेत. या पिकाच्या आकडेवारीचा संकल्प 15 नोव्हेंबर 2025 रोजी आयुक्तालयाच्या पाठवण्यास सुरुवात झाली आहे. सध्या सर्व लक्ष सोयाबीनच्या पिकाच्या आकडेवारीसह केंद्रित करण्याचं लक्ष सर्व शेतकऱ्याचं मिळालेलं आहे की सोयाबीनाचा पीक विमा कधी मिळणार आहे. या सोयाबीनाच्या अंतिम पीक कापणी अहवाल 15 डिसेंबर शासनाकडे सादर करणे बंधनकारक आहे. म्हणजे 15 डिसेंबरला त्यांचा अहवाल म्हणजे जे काही सोयाबीनाचा जे आकडेवारी आहे ते त्यांच्या याच्याकडे विभागाकडे पाठवण्याचं कार्य करावे लागतं. त्यानंतर शासन 31 डिसेंबर पर्यंत ही आकडेवारी पीक विम्याच्या कंपनीकडे पुरवले जाते आणि नियमानुसार पीक विम्याच्या ही आकडेवारी नियमानंतर 3 आठवड्यात आत पीक विमा कंपनीस वितरण सुरू करणे अपेक्षित असते. कापूस आणि तूर या पिकाची सद्यस्थिती व अंतिम टप्प्यात लाभार्थ्यांना सोयाबीनच्या अंतिम आकडेवारीचे काम सध्या अंतिम टप्प्यात आहे. 15 डिसेंबर पूर्ण केले जाईल असे मात्र कापूस आणि तूर यासारख्या याच्यामध्ये आता कापसाचा आणि याचा अनिवार्य काढण्यासाठी वेळ लागणार आहे आणि कापसाचा आणि तुरीचा जे पीक विमा आहे आपल्याला नंतर मिळू शकतो. आता 15 डिसेंबर पर्यंत सर्व यांच्यामध्ये आकडेवारी त्यांच्या विभागाकडे पीक विम्याकडे हे पीक विम्याला पाठवण्याचं साधन हे करत आहे. आधारित महसूल मंडळ आणि तालुका स्तरावर ज्या भागामध्ये उत्पन्नाचे मोठे नुकसान झालेले आहे तसे अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईचे किंवा लाभाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले याच्या आधारे मंडळ अधिकारी आणि तालुका विस्ताराधिकारी यांच्यामध्ये दिसून येते. या भागातील पात्र शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळू शकतो. पीक विम्याची कापणी प्रयोगाच्या अहवालानंतर मिळणे पीक विम्याच्या रकमेच्या सोयाबीनच्या आकडेवारी 15 डिसेंबर पर्यंत सादर होण्याची खरीप हंगाम 2025 मध्ये पिकाच्या नुकसानीनंतर राज्यातील शेतकऱ्यांना आता पंतप्रधान पीक विमा योजना अंतर्गत नुकसान भरपाईची मिळण्याची प्रतीक्षा आहे. ही पीक विमा मिळणार का हा प्रश्न सर्वात जास्त असून या प्रश्नाचे उत्तर पीक कापणी प्रयोगाच्या अंतिम अहवालावर सध्या स्थिती प्रयोग अंतिम टप्प्यात असते. यानंतर पीक विमा भयस्तव्य अवलंबून असते. उत्पन्नाच्या तफावत ठरवल्याचा निर्धार पीक विम्याच्या योजनेच्या नियमात शासनाकडून प्रत्येक पीक आणि महसूल मंडळाच्या निश्चित केले जाते व ही पीक कापणी प्रयोगाच्या समोर आल्यानंतर वास्तव्य उंबरठ्यावर उत्पन्नाच्या कमी उत्पन्न ठरवल्या जातं, यांना हे करण्यात जातं आणि कृषी आयुक्तालय पाठवल्याची प्रतिक्रिया सुरू झालेली आहे. मात्र लक्ष लागून असलेल्या सोयाबीन पिकाच्या प्रयोग सध्या अंतिम टप्प्यात आणि त्यांची आकडेवारी येणे बाकी आहे. असे पुढील कालमर्यादित पीक विम्याच्या वितरणाचे शासनाने एक निश्चित काल मर्यादा निर्माण केलेली आहे आणि अंतिम अहवाल सोयाबीनच्या पीक कापणीच्या प्रयोगाच्या अंतिम अहवाल 15 डिसेंबर पर्यंत शासनाला सादर करणे बंधनकारक राहील आणि 31 डिसेंबर पर्यंत अंतिम अहवाल कंपनीला पाठवण्याचं व ठरवले जाईल. अशा एकंदरीत खरीप हंगामात पीक विम्याच्या मागणी कापणीच्या प्रयोगासाठी आकडेवारी स्पष्ट होणार आहे. यामुळे आता सर्व शेतकऱ्यांना लक्ष 15 डिसेंबर पर्यंत जाहीर होण्याच्या सोयाबीनाच्या आणि यानंतर इतर पिकाच्या उत्पन्नाच्या आकडेवारीस लागलेला आहे. सर्व शेतकऱ्यांना याच्यामध्ये अतिवृष्टीचं अनुदान मिळाले आहे, रब्बीचं अनुदान मिळाले, 3 टप्प्यांना होईना सर्व जिल्ह्यामध्ये याचं अनुदान निर्माण झालेलं आहे आणि पीएम किसानचा आणि नमो शेतकऱ्याचाही हप्ता नमो पीएम किसान याचा लवकरच वितरित होणार आहे. असं सर्वच माहिती आता या पीक विम्याच्या आता याच्या आकडेवारी ठरवल्या जाते. 15 डिसेंबर पर्यंत आपल्या सर्व शेतकऱ्यांना याची वाट बघावी लागणार आहे. आणि सर्व आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की बाबा सरसकट विमा भेटणार आहे का नाही, कुठल्याही प्रकारचा याचा ठिगर यांनी 4 ठिगर बंद केलेले आहे. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये बदल केलेला आहे आणि ज्यांनी पीक विमा भरलेला आहे त्यांनाच याचा पीक विमा मिळू शकतो, अन्यथा सर्व सरसकट मिळणार नाही. आणि याच्यामध्ये महसूल मंडळ, ज्या महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे त्या महसूल मंडळाच्या आधारे यांची आकडेवारी तयार केली जाते आणि सर्व विभागाच्या कृषी विभाग असतील किंवा तालुका स्तरावर जे काही मंडळ असतील त्यांच्या माध्यमातून अहवाल सादर करून पूर्ण हे केले जाते आणि कंपनीला विशेष विमा कंपनीला पाठवला जातो आणि त्याच्यानंतर आपल्याला पीक विमा मंजूर होऊन आपल्या अकाउंटमध्ये जमा होतो. सर्वात प्रथम आपल्याला जे काही तुम्ही क्लेम वगैरे केलेला आहे त्यांचं सर्व काही गोष्टी आपल्याला जो ठेवायच्या आहे आणि लवकरच तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेतकऱ्यापर्यंत पोहोचत करा. जय हिंद.